नमस्कार, मी Gorakshanath Kasar. काल रूढी आणि परंपरेनुसार प्रत्येकाच्या घरामध्ये श्री गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि घरात गणपती बाप्पा आल्यानंतर अगदी घराला मंदिराचं स्वरूप प्राप्त झालेलं असतं. आमच्याही घरात गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि गेली तीन वर्षापासून आम्ही एक संकल्प राबवतो आहे, संकल्प एकशे एकवीस गणपती दर्शन. म्हणजे मी प्रत्येकाच्या घरी जाऊन एकशे एकवीस गणपतींचं दर्शन घेतो. दहा दिवसात एकशे एकवीस गणपतीचं दर्शन घेण्याचा संकल्प माझा पूर्ण होतो आहे. तीन वर्षापासून मी सातत्याने हा उपक्रम राबवतो आहे आणि ह्या वर्षीसुद्धा मी एकशे एकवीस गणपतींचं दर्शन घेण्याचा संकल्प केलेला आहे. तर मागच्या वर्षी मला बरेच जणांचे मेसेज आणि कॉल आले होते की आमच्या घरी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी या, परंतु माझ्याकडून काही जणांकडे जाणं झालं नाही दहा दिवसामध्ये. तर ह्यावर्षी ज्यांच्याकडे मी जायचं राहून गेलो आहे त्यांच्याकडे जाणार आहे आणि लवकरच तुमच्या घरीसुद्धा तुमच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी येतो आहे. तर मी हा संकल्प कर पूर्ण करण्यासाठी आपणही मला साथ द्या. संकल्प एकशे एकवीस गणपती दर्शन. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.